नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी मार्गदर्शक जाकीर मंसुरी. आता सध्या कोकमठाण व इतर क्षेत्रात कांद्याला भरपूर प्रमाणात कांदा लागवड चालू आहे. तर कांदा लागवड केल्यानंतर जी पहिली शेतकऱ्यापुढे समस्या निर्माण होती ती म्हणजे तण नियंत्रण. तण नियंत्रणामध्ये प्रामुख्याने गाजर गवत, चील, माठ, मेथी अशा अनेक प्रकारच्या गवतां तणांचा शेतकऱ्याला सामोरे जावे लागते किंवा तणनाशक मारायच्या वेळेस ती स्टेज पुढे निघून गेलेली असते. गवत 4-4 6-6 पानाच्या पुढे निघून जातं. ते तणनाशक हे कॉन्टॅक्ट असल्यामुळं फक्त वरचे वर तण जळून जातं आणि परत नंतर परत गवत फुटत असतं. तर त्यासाठी कांदा लागवडीनंतर बीजनाशक म्हणून पारिजात कंपनीचं तबाह हे औषध आलेलं आहे. तर हे औषध वापरायचं कसं, तर कांदा लागवड झाल्यानंतर पाणी दिल्यानंतर 24 ते 48 तासाच्या आत ह्या औषधाची 200 लिटर पाण्यात फवारणी घ्यायची. याच्यामुळं जे तणांचं बी ते खराब होऊन जातं व बी उतरत नाही. तर आपल्या स्क्रीनवर वापरलेला प्लॉट आणि न वापरलेला प्लॉट याचे फोटो पण आपल्याला दिसतील. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या औषधाचा वापर करून आपलं तण योग्य ते तण नियंत्रण करावे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा इतर शेतकरी बांधवांना पण होईल. आणि आपली काही समस्या असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा, त्याचं पण एखादा व्हिडिओ बनवू किंवा त्याचं उत्तर आपण तुम्हाला कमेंटद्वारे देऊ. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या शेतकरी मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.